स्टार्ट.
झालं का तुझं?
एकदा हसायला आलं की आलं आलं.
हां, चल.
चला रेडी.
हां, तर आम्ही पहिल्यांदा भेटलोय ते ऑडिशनच्या वेळेला, की फक्त तिचं नाव ऐकलं होतं मी आणि पहिल्यांदा भेट झाली ती ऑडिशनच्या वेळेला लुक टेस्ट होती आणि मी साधारण 4 वाजता काहीतरी पोहोचलो होतो सेटवर आणि हिच्या आधी अजून एक 2 मुली होत्या, त्यांच्यासोबत मी ऑडिशन शूट केलं आणि नंतर ही येणार होती.
हां.
सो मला वाटलं ते 5:30-6 वाजता ते फ्री झाले आणि हिची वाट बघत आम्ही थांबलो होतो, ही येणार आहे. आणि 6:30 वाजले, 7:30 वाजले, 8:30 वाजले, हिचं काही पत्ता नाही आणि ही कुठेतरी दुसरीकडेच होती, ट्रॅफिकमध्ये अडकली वगैरे असं सगळं. फायनली ही मला वाटतं 9:30-10 वाजता काहीतरी आली. आणि त्यानंतर माझी तर चिडचिडच झाली होती आणि एकतर मच्छरं वगैरे होती तिकडे आणि असं थांबून थांबून कंटाळा आला होता आणि करायचं तर होतं कारण खूप लास्ट स्टेजला हे होतं आणि 4-5 दिवसांना काहीतरी प्रोमो शूट करायचं होतं, असं सगळं हे होतं. आणि झालं, ही आली आणि आली आली डायरेक्ट मेकअप रूममध्ये वगैरे सगळं मेकअप वगैरे झाला, हे झालं. त्यानंतर स्क्रिप्ट वगैरे दिली, मला एक 5 मिनटं त्या स्क्रिप्ट बघा वाचायची वगैरे, स्क्रिप्ट हे झालं. त्यानंतर ती बाहेर आली आणि माझे ऑलरेडी प्रिपेअर झालं होतं मी. सो आम्ही आलो, आता हाय हॅलो हाय हॅलो झालं, वाचायला सुरुवात केली.
वाचलं.
आणि त्यानंतर खरं सांगतो की एक ते एनर्जी पास होते ना हे झाल्यानंतर, की आम्ही वाचायला सुरुवात केली आणि मग आम्ही त्याच्यात गमती काढायला लागलो की कारण तिला तो सीन कळला होता, मी पण प्रिपेअर होतो आणि आम्ही त्याच्यातनं जागा काढायला लागलो की तू हे असं घेणार, तू हे असं घेणार, मग तू हे घे, मी असं घेणार.
हां. हां.
सो असं ते एक झालं आणि जेव्हा टेक झाला, हे झालं, तेव्हा छान वाटलं की अरे यार, म्हणजे हे बॉन्डिंग कधी होतं एक 7-8 दिवस गेल्यानंतर किंवा हे ते पहिल्याच ऑडिशनच्या दिवशी ते कनेक्शन तिथं झालं होतं.
एक वेळ वेळ बरोबर.
त्यामुळे ते एकतर आम्ही सुदैवानं एकत्र काम पण करायला लागलो आणि ते छान वाटलं मला की अरे ही आहे सोबत. सो अशी ती पहिली भेट झाली होती.
तो तुमचा तुम्हाला अनुभव चांगला तुमचा तसाच होता का मॅडम, की काही वेगळं होतं?
<clears throat> माझं म्हणजे असं ऑडिशनच्या दिवशी खरं म्हणजे असं होतं की माझी अजून एका मालिकेसाठी पण सिलेक्शन होत होतं. तर सकाळी मी तिथे ऑडिशन आणि तिथे माझं मॉक शूट होतं, म्हणजे एक साधारण एक सीन करून घेतात ते व्यवस्थित, तसं होतं. सो सो तिकडनं मला त्यांनी लेट सोडलं आणि बरंच अंतर होतं जिथे आमची ऑडिशन होणार होती आणि ती आधीची जी होती. तर मला तो सगळा तो संध्याकाळचा प्रवास मुंबईतला हे करून मला त्याच्यापर्यंत पोचायला एक 9:30-10 झाले होते. जिथे मी तिथे येणार होते काहीतरी 7ला वगैरे. सो असं करून मी आले होते. आणि मी अशोकला ओळखते, कारण असं काही आम्ही समोर भेटलो नसू किंवा अशी प्रत्यक्षात भेट झाली नसेल, पण हा एक मुलगा आहे, हा मालिका करतोय, इंस्टाग्रामवरती मी त्याला फॉलो वगैरे करत होते. सो पण मी का त्याला फॉलो करत होते किंवा मला एवढी उत्सुकता का होती, कारण माझं गाव आहे गोवा आणि हा गोव्याचा आहे.
अच्छा.
आणि एकदा म्हणजे काही वर्षाआधी जेव्हा तो त्याची पहिली मालिका करत होता आणि मी त्याच निर्माते जे होते त्यांच्याकडे एक दुसरी सिरियल करत होते, तेव्हा मला त्यांनी म्हटलं होतं की आमची नवीन सिरियल सुरू होते, त्याचा आमचा हिरो जो आहे तो गोव्याचा आहे. तर तेव्हापासून मला उत्सुकता होती की हा कोण आहे गोव्याचा, असं म्हणून मी त्याला तेव्हापासून इंस्टाग्रामवरती फॉलो करत होते. आणि मग आमची भेट आत्ता ह्या तो जो दिवस सांगतोय त्या दिवशी झाली. सो माझ्यासाठी पण म्हणजे चांगला होता एक्सपिरियन्स की तो आले आहे आणि मी त्याचं काम वगैरे पाहिलं नव्हतं. पण जेव्हा जसं तो म्हणतो की मी ऑडिशन जेव्हा करतो तेव्हा आपल्याला कळतं की समोरचा माणूस किती सिरियस आहे या कामाबद्दल, का त्याला फक्त आता मी हिरो झालो आहे तर आता मला कुठलंही काम द्या, मी स्टाईलनेच करीन, अशा त्या झोनमध्ये नव्हता तो. त्यांनी म्हणजे रादर तो माझ्या आधी दोन मुली येऊन गेल्या होत्या म्हणून त्याला जास्त तो प्रिपेअर्ड होता माझ्यापेक्षा. सो त्यांनी मला सांगितलं पण की तू असं घेऊन बघ, तसं घेऊन बघ, तोही तसं सल्ले देत होता. सो असं असणं खूप गरजेचं आहे आणि असं जर कोणी असेल तर मग काही चांगली आमची पहिला फर्स्ट भेट चांगली होती आमची, त्याच्यासाठी नव्हती कारण मी लेट आले, पण माझ्यासाठी चांगली होती.
पहिली म्हणजे पण तुम्ही त्यांचा रागाचं हे कन्वर्ट केला.
हां, मग एवढा वेट करण्याचा एक म्हणजे चांगलं झालं.
सवय.
हां.
आता परत तसा सीन होतं का सर? लेट करायचा किंवा हे व्हायचा असं?
नाही, नाही, नाही. तसं नाही.
नाही आता
ते म्हणजे ते ठरवून झालेलं नव्हतं.
एक तो
पण सीन करायला खूप मजा येते. मग आम्ही बऱ्याच वेळेला हे करतो, की आम्ही वन टेक पण असं फुल पूर्ण सीन पण करतो आणि त्याच्यात आम्ही गमती-जमती काढत असतो त्याच्यात.
हां. हां.
सो म्हणजे
आधीच्या सिरियलबद्दल कसा एक्सपिरियन्स होता तुम्हाला? आत्ता जी सिरियल चालू आहे त्याच्यापेक्षा आधीच्या सिरियलमध्ये कसा एक्सपिरियन्स होता आधीच्या सेटबद्दल?
आधीचा सेट माझा खूपच कमाल होता. अहिल्याबाईंची भूमिका करत होते, तर वेगळे वेगळे अनुभव होते. हॉर्स रायडिंग शिकले, स्वोर्ड फायटिंग शिकले, बरंच काही शिकले. तिकडची हिंदी, प्युअर हिंदी, मुंबईमध्ये एवढी शुद्ध हिंदी बोलली जात नाही, अशी थोडीशी बोली भाषा किंवा अशी थोडीशी टपोरी, असं आपण मेरे को जाने का है असं वगैरे.
हां.
तर ते तिकडे हिंदी करताना प्रचंड आधी सुरुवातीला जरा त्याचा अभ्यास किंवा त्याचा समज ठेवायला लागत होती. पण खूप ती त्या मालिकेने मला खूप दिलं. आणि अहिल्याबाईंविषयी जेवढं हिस्ट्रीच्या पुस्तकामध्ये आम्हाला होतं, जेव्हा ऐकून इतिहासाबद्दल जेवढं तेवढंच माहीत होतं, पण ही मालिका करता करता एवढं मला त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली की त्यानंतर मालिका संपल्यावरती मी किल्ल्यावरही जाऊन आले, महेश्वरला त्यांच्या इथे राहून आले. आणि त्याचा खूप एक वेगळा अनुभव होता. म्हणजे मी खरंच म्हणजे ग्रेटफुल समजते की मला ही भूमिका मिळाली. आणि जेव्हा ती सिरियल मिळाली तेव्हा असं झालं होतं की तुमच्याच कोल्हापूरमधली ज्योतिबा आमची मालिका बंद झाली सेकंड लॉकडाऊनमध्ये, कारण महाराष्ट्र बंद झालं होतं.
हां.
त्यामुळे म्हणजे आमचं सामान कोल्हापुरात, आम्ही मुंबईला, आणि आम्ही वाट बघतो की आता कधी बोलवतील आणि आम्ही परत कोल्हापुरात येऊ. तर आम्हाला फोन असाच आला की मालिका बंद होती म्हणून.
सो त्या ह्याच्यात होते मी की आता कसं व्हायचं, हा शो पण बराच चालणार होता वगैरे, अशा सगळ्या परिस्थिती होती. आणि लॉकडाऊनमध्ये खरंच म्हणजे ॲक्टर्स आणि फिल्म इंडस्ट्रीच्या लोकांचे खूप सगळे प्रॉब्लेम झाले होते, कारण सगळे बंद, कमवायचे सगळे मीडियम्स बंद झालेले होते. 2 एक वर्ष आम्ही सगळे घरीच होतो. सो असं असताना एक मालिका बंद होते जी काही काळ चालणार होती. तर त्याच्यात मला लगेच दुसरी मालिका मिळाली ती अहिल्याबाईंची, आणि त्याच्यात मला खूप मजा आली. म्हणजे मी जितकं बोलीन तितकं कमी आहे खरं म्हणजे त्या मालिकेबद्दल. पण हो,
तुमचं तर सर ज्या सिरियलमुळे तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात झाला त्याबद्दल काय सांगाल?
हो नाही, मुळात मला चांगलं हे वाटतं की ती कोल्हापुरात शूट झाली होती जीव झाला वेडा पिसा.
हा.
तो इथलाच आहे, तो गोव्याचा नाहीच आहे, तो इथलाच आहे.
<laughs> मी इथलाच आहे, मला सगळं माहिती आहे इथलं.
हां.
पहिली मालिका झाली, मग दुसरी मालिका पण मी इथंच केली. मी वसगडेला आधी शूट सुरू होतं,
ओके.
नाही सॉरी, मेहंदी रशनीवाली फिल्म सिटी सुरू होतं.
हां.
दुसरी मालिका पण कोल्हापुरातच शूट केली, वसगडेला होतं, मग परत फिल्म सिटी झालं. म्हणजे मला वाटतं 3-4 वर्ष मी इथेच होतो, पडीक होतो.
कोल्हापूर वगैरे झालं.
हा, कोल्हापूरकर झालो होतो मी. आणि सो बरंच मला इथलं माहिती आहे. सो मी खायला किंवा असं फिरायला वगैरे जायचो. सो त्या मालिकेनंतर भरभरून दिलं मला. म्हणजे त्याच्यात पण टास्क होते, वेगवेगळे भाषेचे पण टास्क होते, की जसं त्याची ग्रामीण भाषा होती जीव झालाला, परत हिंदी शो होता, आता परत प्रमाण भाषेत.
एक
सो ते असे वेगवेगळे टास्क आणि मग त्या कॅरेक्टरने मला काय ना काहीतरी दिलेलंच आहे. तशीच आता ही मालिका पण.
या मालिकेमध्ये आता लोकांना हे लागलंय, आता तुमचं जे लव्ह स्टोरी जे दाखवलं यामध्ये आता जे लहान भावाचं दाखवलेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला? एक रिअल लाईफमध्ये हा एक्सपिरियन्स जर असेल तर कसं वाटतंय?
कशाचा?
एक लहान भाऊ आपला सावत्र भाऊ आहे असं आपल्याला ज्यावेळेला समजतंय,
अच्छा, सावत्र भाऊ आहे. हां,
आता रिअल कॅरेक्टर नाही पण रिअल लाईफमध्ये कशी
रिअल लाईफमध्ये असं असेल तर देवा बापरे. पण काय म्हणजे हल्ली आता सिरियलमध्ये असं दाखवलंय की बरेच वर्ष माझ्या वडिलांचं ते एक हे आहे म्हणजे, पण आम्हाला माहीतच नाही.
बरं.
तर असं काही आत्ताच्या काळामध्ये सगळंच सगळ्यांना माहीत असतं. सोशल मीडियावरती कुठून ना कुठून तरी आपल्याला आपण बघतोच की अरे हे बघ एकत्र फोटो टाकतायत वगैरे, हे सगळं होतंच. त्यामुळे ते माहीतच असतं, म्हणजे ते असं लपवलेलं काहीच नसतं. त्यामुळे काय माहीत कशी रिएक्ट करेन मी विचार नाही करू शकत.
सिरियल सारखी रिॲक्ट तर नाहीच करणार.
नाहीच. हा, म्हणजे सिरियलमध्ये खूपच मी शांतपणाने म्हटलं ना की मी तशी मग तेवढी निवेदितासारखी नाही आहे म्हटल्यावर.
सिरियलमध्ये आपलं लग्नाबद्दलची चर्चा चालू आहे.
हो, कुठे चालू आहे?
लग्नाबद्दल असं वाटतंय ना सिरियलमध्ये आता तुमचं.